राज्याच्या नगर विकास विभागाच्या वतीने राज्यातील नगर परिषदांना आणि अ, नगरपंचायती यांच्या नगराध्यक्ष पदासाठी आरक्षण सोडत आज मुंबई येथे जाहीर करण्यात आलेली आहे. खरं आपण जर बघितलं तर कोपरगाव नगर परिषदेमध्ये नगराध्यक्ष पदासाठी ही अ, जागा कोणासाठी आरक्षित उत्सुकता अनेक नागरिकांना, मतदारांना लागलेली होती आणि ती उत्सुकता आता संपलेली आहे, कारण कोपरगाव नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी सुद्धा आरक्षण अ, जाहीर करण्यात आलेले आहे आणि या ठिकाणी नगराध्यक्ष पदासाठी नागरिकांचा मागास प्रवर्ग, अर्थात अर्थात आपण जर बघितलं तर ओबीसी प्रवर्गासाठी नगराध्यक्ष पद राखीव करण्यात आलेलं आहे आणि यामध्ये पुरुष किंवा महिला, ओबीसी पुरुष किंवा ओबीसी महिला या ठिकाणी उमेदवारी करू श- शकणार आहे. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर कोपरगाव नगर परिषदेच्या अंतर्गत जे पंधरा प्रभाग आहे त्यामधले जे आरक्षण सोडत कधी जाहीर होईल याची देखील चर्चा आहे आणि या संदर्भामध्ये आता या ठिकाणच्या अधिकाऱ्यांनी माहिती दिलेली आहे. बुधवार दिनांक आठ ऑक्टोबर रोजी कोपरगाव तहसील कार्यालयाच्या सभागृहामध्ये जे अ, प्रभागातील आरक्षण सोडत आहे ती जाहीर करण्यात येणार आहे आणि अशी माहिती कोपरगाव नगर परिषदेचे मुख्याधिकारी सुहास जगताप यांनी दिलेली आहे. काय म्हणाले ते पाहूया. सर, कोपरगाव नगर परिषदेसाठी नगराध्यक्ष पदाच्या अ, आरक्षण सोडत आज जाहीर झालेले आहे, काय सांगाल सर?
नगरविकास विभाग मंत्रालय मुंबई यांच्यामार्फत राज्यातील संपूर्ण नगरपरिषदांच्या अध्यक्षपदासाठीचं आरक्षण पार पडलेलं आहे. यामध्ये कोपरगाव शहरासाठी नागरिकांचा मागास प्रवर्ग यासाठी आरक्षित झालेला आहे.
हे प्रभागाचं आरक्षणाचं काय?
राज्य निवडणूक आयोग यांनी दिलेल्या सूचनानुसार नगरपरिषदेच्या प्रभागांच्या आरक्ष जागा आरक्षित करण्यासाठीचा कार्यक्रम माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्यामार्फत लावण्यात आलेला आहे. यासाठी दिनांक आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता तहसील कार्यालय येथे आरक्षणाचा कार्यक्रम निश्चित केलेला आहे.
कशा प्रकारे आरक्षण सोडत होणार आहे प्रभागात?
नगर परिषदेच्या प्रभागांसाठी आरक्षण निश्चित करत असताना सर्वप्रथम अनुसूचित जातीचे जे वार्ड आहेत या वार्डांसाठी ते उतरत्या क्रमानं पाच जागांसाठी उतरत्या क्रमानं ते निश्चित होतील. त्यानंतर त्यामधून महिलांचे महिलांसाठी राखीव जे प्रभाग आहेत ते निश्चित होतील. त्यानंतर अनुसूचित जमातीसाठी उतरत्या क्रमा क्रमानं असणारा एक प्रभाग निश्चित केला जाईल. त्यानंतर नागरिकांचा मागास प्रवर्ग यासाठी एकूण आठ जागा निश्चित करण्यात आलेल्या आहेत. या आठ जागा निश्चित झाल्यानंतर त्यामधून चार महिलांसाठी निश्चित करण्यात येतील.
काय आवाहन करणार?
त्यानंतर सर्वसाधारण वर्गासाठीच्या जागा आहेत त्या वाट थेट पद्धतीनं त्यांना नेमून देण्यात येतील. सर्व नागरिकांना याद्वारे आवाहन करण्यात येते की नागरिकांनी या ठिकाणी आरक्षण सोडतीसाठी उपस्थित राहावे. तसेच सर्व राजकीय पक्ष आणि पत्रकार बंधू यांनीसुद्धा आरक्षणाच्या सोडतीसाठी आठ तारखेला सकाळी अकरा वाजता तहसील कार्यालय येथे उपस्थित राहावे.
सर.
निवडणूक आयोगानं जो मतदार यादीचा कार्यक्रम निश्चित करून दिलेला आहे, त्यानुसार ज्या प्रारूप मतदार याद्या आहेत या प्रारूप मतदार याद्या आठ तारखेला या ठिकाणी नागरिकांसाठी उपलब्ध होणार आहेत. त्यानंतर या प्रारूप मतदार याद्यावरती हरकती घेण्यासाठी आठ ते तेरा चौदा तारखेपर्यंत या ठिकाणी वेळ देण्यात आलेली आहे.